यानंतर बातमी राजकारणातून. बिहारमध्ये भाजपनं चंचू प्रवेश केल्यानंतर आता भाजपच्या चाणक्यांनी आपला मोर्चा गुजरातकडे वळवलाय. सोनिया गांधींचे सर्वात विश्वासू आणि राजकीय सल्लागार Ahmed Patel यांना Rajyasabha च्या निवडणुकीत रोखण्यासाठी भाजपनं नवी रणनीती आखली आहे. शंकरसिंग वाघेलांच्या सोडचिठ्ठीचा फायदा घेत Ahmed Patel यांची Rajyasabha तील वाट खडतर बनवण्याचा भाजपचा डाव आहे. काल गुजरातमध्ये Congress च्या तीन आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केला. Ahmed Patel यांचा चुकून पराभव झालाच तर तो केवळ एक निकाल नसेल तर Congress साठी प्रचंड धक्का असेल. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, भाजपच्या चाणक्यांनी Congress च्या चाणक्यांची शिकार केली असं म्हणायचं?
दीपक, खरं तर आठ आठ ऑगस्टला मतदान होणार आहे आणि संख्याबळात जर पाहिलं तर सध्या Congress कडे पुरेसा आकडा दिसतोय, पण तरी सुद्धा भाजपनं ज्या पद्धतीनं सापळा लावलेला आहे ते बघता Congress कडून दगा दगाबाजी किंवा दगाफटका जो आहे तो होण्याची जास्त शक्यता आहे. राष्ट्रपती निवडणुकीमध्ये देखील आपल्याला ते दिसलेलं होतं.
हम्म
शंकरसिंग वाघेला जे विधानसभेमध्ये Congress चे विरोधी पक्षनेते होते त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि त्यांच्या सोबत जवळपास दहा ते अकरा आमदार असण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. काल जी घडामोड गुजरातमध्ये झाली, तीन Congress आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यातले बलवंत सिंग राजपूत यांना भाजपनं थेट Rajyasabha ची उमेदवारी देऊन तिसरा उमेदवार या निवडणुकीमध्ये उतरवलेला आहे.
हम्म
भाजपचे अमित शहा आणि स्मृती इराणी हे संख्याबळाच्या जोरावरती आरामात निवडून येऊ शकतात, कारण जिंकण्यासाठी पहिल्या पसंतीची सत्तेचाळीस मतं जी आहेत ती आवश्यक आहेत. भाजपकडे एकशे ब्याऐंशी आमदारांच्या विधानसभेमध्ये एकशे एकवीस आमदार आहेत. त्यामुळं जर आपण एकूण गणित पाहिलं तर Ahmed Patel यांना जिंकण्यासाठी सत्तेचाळीस मतांची आवश्यकता आहे आणि Congress च्या आमदारांची संख्या काल घटून सत्तावन्न वरून चोपन्न झालेली आहे. अर्थात सात आमदार अजूनही जास्त असले तरी या सात आमदारांमध्ये शंकरसिंग वाघेला, त्यांचा पुत्र महेंद्रसिंग वाघेला आणि इतर त्यांच्यासोबत असलेले जवळपास सात ते आठ आमदार आहेत. आणि हे हे आमदार जर फुटले, या आमदारांनी जर भाजपच्या बाजूने मतदान केलं तर ते Congress साठी आणि Ahmed Patel यांच्यासाठी अत्यंत शर्मनाक डोकेदुखी ठरू शकते.
हम्म
कारण Ahmed Patel हे असं व्यक्तिमत्व आहे, युपीएच्या काळामध्ये ते नंबर दोन होते, जे जरी सक्रिय राजकारणामध्ये ते नसले, सरकारमध्ये सहभागी नसले तरी सोनिया गांधींच्या प्रत्येक निर्णयामध्ये Ahmed Patel यांचा प्रभाव असायचा आणि या Ahmed Patel यांचा प्रभाव हा पराभव गुजरात विधानसभा निवडणुकीच्या आधी Congress साठी मनोधैर्य खच्ची करणारा असू शकतो.
हम्म हम्म नक्कीच, निश्चितच. प्रशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.